प्रत्येक भारतीयाच्या मनात झाशी शहराविषयी एक वेगळंच महत्त्व, अभिमान, सन्मानाची भावना आहे. शूरयोद्धा, देशाभिमानी, धर्माभिमानी महाराणी लक्ष्मीबाई यांच्या नावाने ओळखलं जाणारं हे शहर सध्या वेगळ्याच कारणाने चर्चेत आहे. देशात विविध ठिकाणी रुळांवर विविध वस्तू ठेवून गाड्या रुळावरून पलटवण्याच्या प्रयत्नांच्या वाढत्या घटनांदरम्यान मदरशांमध्ये गाड्या रुळावरून उतरवण्याचे धडे दिले जात असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. एन I A आणि उत्तर प्रदेश ए टी एसच्या तपासात झाशी व कानपूरमधील मदरशांमधून रेल्वेच्या गाड्या रुळावरून घसरवण्याचा कट उघड झाला आहे. नेमकं प्रकरण काय जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेरावर आहेत रिद्धेश कदम. झाशी आणि कानपूरमधील मदरशांद्वारे रेल्वे गाड्या रुळांवरून उतरवण्याचे प्रशिक्षण देण्याच्या कटाच्या संदर्भात ताब्यात घेतलेल्या मुफ्ती खालिद नदवीची आसपासच्या अल्पसंख्याक जमावाने सुटका केली होती. सरकारी एजन्सीच्या तपासानुसार येथील मदरशातील विद्यार्थी म्हणून आलेल्या लहान मुलांना कट्टरपंथी बनवले जात आहे आणि गाड्या रुळांवरून घसरवण्यास प्रवृत्त केलं जात असल्याची माहिती ही समोर आली आहे. त्याशिवाय गाड्या रुळांवरून कशा उतरवायच्या याचे प्रशिक्षणही यात नवतरुणांना दिले जात आहे. तपासाचा भाग म्हणून या एजन्सीज विभागातील विविध मदरशांवर छापेमारी केली होती. तपास पथकांनी या छापेमारीत अनेक व्हिडिओ जप्त केले आहेत. तसेच हे प्रशिक्षण ऑनलाईन पद्धतीने दिले जात आहे असेही यावेळी कळलं. व्हिडिओमध्ये जिहादी ट्रेनर्स इस्लामी तरुणांना ट्रेन रुळांवरून उतरवायला भडकवताना दिसत आहेत आणि हे काम कसं करायचं याचे निर्देशही देताना दिसत आहेत. मुफ्ती खालिद नदवी नावाच्या एका मदरसा शिक्षकाची कटाच्या संदर्भात चौकशी केली जात आहे. गेल्या गुरुवारी शोध पथकाने मुफ्ती नदवी यांच्या घरावर छापे टाकले आणि त्याची चौकशी केली होती. तथापि एन I A आणि ए टी एसचे पथक त्याला पुढील चौकशीसाठी पोलीस ठाण्यात घेऊन जात असताना एका मोठ्या अल्पसंख्याक जमावाने सरकारी वाहनांच्या ताफ्यावर हल्ला केला आणि नदवीची सुटका केली. अशी सुटका केली जावी यासाठी स्थानिक मशिदीतून घोषणा केली गेली होती. त्यानंतर लगेचच मोठ्या संख्येने महिलांसह जमाव त्या ठिकाणी जमला. त्यानंतर पोलिसांनी जेव्हा नदवीला पुन्हा ताब्यात घेतलं तेव्हा त्याच्या चौकशीदरम्यान लॅपटॉप, मोबाईल फोन आणि इतर वस्तू जप्त केल्या आहेत. त्याच्यावर दहशतवादी कारवाया आणि परकीय फंडिंगमध्ये सहभाग असल्याचा आरोप आहे. गुरुवारी झालेल्या प्रकरणात एन I A आणि ए टी एसच्या टीमवर हल्ला करून ताब्यात घेतलेल्या व्यक्तीची सुटका केल्याप्रकरणी पोलिसांनी सुमारे शंभर जणांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. याच भागात वंदे भारत ट्रेनवरही दगडफेक करण्यात आली होती. सिलेंडर, लाकडाचे ओंडके इत्यादी विविध प्रकारच्या वस्तू रुळांवर ठेवून Rail Jihadचे कट रचले गेले होते. तथापि ते सतर्क रेल्वे कर्मचारी व स्थानिकांच्या निदर्शनास आल्यामुळे त्यांनी ते हटवले, ज्यामुळे कोणतीही अनुचित घटना त्या ठिकाणी घडली नाही. मदरशांमधून जर अशा प्रकारचे धडे मिळत असतील तर नक्कीच हा गंभीर मुद्दा आहे. अशा शिकवणीमुळे पुढे जिहादी प्रवृत्तीचे कट्टरपंथी तयार होतात आणि मग ते पोलिसांनाही जुमानत नाहीत. या सर्वांवर तुमचं मत काय हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास आमच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.